काय करणार?
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आप्पे बनवणार आहे. तर तुम्ही आप्पे वेगवेगळ्या स्टॉलवर खाल्ले असतील, पण घरगुती आप्पे कसे बनवायचे ती आज माझी मम्मी तुम्हाला सांगणार आहे. तर मम्मी, इथं काय केलंय तू?
मी इथं दीड वाटी रवा घेतलेला आहे.
ओके.
हा, आणि हे दही आहे. आपल्याला दह्यामध्ये रवा भिजून घ्यायचा आहे.
ओके.
हो.
तर मग मित्रांनो, तुम्हाला दह्यामध्ये रवा टाकायचा आहे आणि पंधरा मिनटं ठेवल्यानंतर असं बॅटर तयार होईल, बरोबर ना?
आपल्याला किती हां. हो.
ओके. तर तुम्ही पण रवा घ्या, दही घ्या, तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला किती रवा घ्यायचा आहे, किती दही घ्यायचं आहे, त्या अकॉर्डिंग दह्यात तुम्ही रवा टाका आणि पंधरा मिनटं ठेवा आणि मग हे असं बॅटर तयार होईल. आणि इकडं आपण काय काय केलं, इथं काय काय कापलंय, इथं काय काय कापलंय,
नंतर हिरवी मिरची, काकडी, गाजर, टोमॅटो, लसूण, आलं, कांदा, कोथिंबीर. आणि
तर या या गोष्टी तुम्ही इकडं काप आम्ही कापून ठेवल्या आहे. तर इकडं दुसरीकडं काय करते मम्मी तू?
याला तडका देऊन घ्यायचा, मोहरी आणि जिऱ्याचा तडका देऊन घ्यायचा आहे.
तर हे आमचं भांडं आहे आप्पे बनवायचं. तर मम्मीने याच्यात तूप टाकलं आहे प्रत्येक याच्यात, त्याच्यात प्रत्येक याच्यात जिरे टाकतीये आणि खाली गॅस चालू आहे, प्लस मोहरी पण टाकते आणि आपल्याला याचा तडका देऊन घ्यायचा आहे.
मोहरी मोहरी थोडीशी
तर काय घेतलंय मम्मी तू?
हळद,
हळद घेतली आहे. जे पॅटर बॅटर आपण बनवलंय ना, त्यात हळद टाकायची आहे आणि मिक्स करायची. इकडे आपला तडका पण लागतोय जिऱ्या मोहरीचा. तुम्ही पण याच पद्धतीनं करायचं आहे घरगुती आप्पे बनवण्यासाठी. तुम्ही बाहेरून आप्पे स्टॉलवर भरपूर खाल्ले असन, पण ते हायजेनिक नसतात आणि तुम्ही घरगुती बनवलेले आप्पे कधी पण चांगले हायजेनिक असतात, कारण तुम्ही स्वतः बनवतात. हे काय टाकते तू?
थोडं हिंग पण टाकून घ्यायचं आहे तडक्यामध्ये.
हिंग पण टाकायचं आहे.
झालाय आपला तडका.
तडका झाला आहे आपला, तडक्याला बाजूला काढलंय.
आपण ह्या पॅक याच्यामध्ये ओतून घेणार आहे
तर बॅटरमध्ये तुम्हाला तडका टाकायचा आहे तुमचा. बघू शकता आम्ही ज्या पद्धतीनं मम्मीनं टाकला आहे त्या पद्धतीने तुम्ही बॅटरमध्ये तडका टाकून घेऊ शकता
आणि ते अशा प्रकारे हलवून घ्यायचं.
आणि त्याला चांगल्या प्रकारे तुम्हाला मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता किती भारी बॅटर मिक्स होतोय.
मीठ वगैरे
मीठ टाकायचं आहे चवीनुसार.
आधी टाकलेलं आहे थोडंसं.
आधी पण मीठ टाकलं आहे, पण तुम्ही नंतर पण चवीनुसार मीठ टाकून घेऊ शकता आणि असं मिक्स करून घेऊ शकता प्रॉपरली.
आता हे सर्व आपल्याला यात टाकून घ्यायचं.
तर हे सर्व जे बॅटर आपण मिक्स करून बनवलं आहे ना, ते कुठं टाकायचं आहे मम्मी?
या पॅटर्न
ओके, तर हे सग सर्व त्या बॅटरमध्ये टाकायचं आहे. ओके, तर हे सर्व
कांदा टाकला, गाजर, टोमॅटो, काकडी, हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि कोथिंबीर
ओके, तर तुम्ही बघू शकता हे सगळं आपण मिक्स के टाकले त्या बॅटरमध्ये आणि हे प्रॉपरली मिक्स करायचं आहे.
सगळं मिक्स करून घ्यायचं.
तर मम्मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेते. आणि इकडं दुसरीकडं आपलं जे भांडं आहे त्याचे आपण लो फ्लेममध्ये गॅसमध्ये चालू केलं आहे.
बघा किती छान झाले.
बॅटर तुम्ही बघू शकता किती भारी मिक्स झालेलं आहे.
हम्म
काय काय करते मम्मी तू?
त्याला हे आप्पेचं भांडं आहे ना, प्रत्येक आप्पे बनवायचे ना आपल्याला, ते तूप टाकून घ्यायचं प्रत्येक पा हां,
ओके, त्याच्यात तूप टाकायचं काम चालू आहे आपलं.
म्हणजे आप्पे आपले व्यवस्थित निघतात, चिटकत नाही, व्यवस्थित निघतात.
ओके, तर सगळ्या याच्यात आपण तूप टाकून घेतलंय. तर घरगुती आप्पे बनवायचं काम चाललंय मम्मीच्या हातचे.
आता हे ना माझा आवाज येतो यात टाकून घ्यायचं.
बोल बोल. हे आप्पे त्यात टाक, ते बॅटर त्यात टाकायचं. ओके, तर आपलं बॅटर इकडं तयार झालंय, तुम्ही बघू शकता कलर पण किती चांगला आलाय त्याला.
दुसरा चमचा दे.
तर आपण एक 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 करून त्यात टाकून घेऊ.
त्याला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा.
गॅस तुमचा लो फ्लेमवर टा ठेवा, म्हणजे ते जळून जाणार नाही.
प्रत्येक हां हां प्रत्येक याच्यात टाकून घ्यायचं.
तर प्रत्येक याच्यात मम्मी टाकू राहिली, प्रत्येक याच्यात बॅटर टाकून घ्यायचं आहे. चांगल्या पद्धतीनं गोल करण्याचा प्रयत्न करायचा आहे तुम्ही. गॅस कमी फ्लेमवर ठेवला तर ते जळून जाणार नाही.
दोन मिनिटं आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं.
तर आपण आप्पे टाकून घेतले आणि किती टायमासाठी ठेवायचे मम्मी ते?
वाफ हां दोन मिनिट.
दोन मिनटं. ओके, दोन मिनटं आपल्याला ते तसं ठेवायचं आहे.
आपले आप्पे वाफ बसली की काय?
तर मधून मित्रांनो एकदा चेक करायचं की आपले आप्पे चांगल्या प्रकारे बसले की नाही.
नाही अजून थोडं
झाले की नाही मम्मी?
नाही अजून
अजून नाही आले? ओके,
थोडंसं अजून
तर थोडंसं अजून टाईम हे करायचं त्याला, आपलं राहून द्यायचं थोडा टाईम. तर मम्मीनं झाकण काढलं आहे,
अशी उलटे करून टाक
उलटे करून घ्यायचे तुम्हाला आप्पे. चांगल्या प्रकारे झाले, खूप जास्त असे जळले पण नाही आप्पे, चांगल्या प्रकारे मापात झाले, ॲटोमॅटिक निघून जातात ते.
एकदम मापात. त्याला थोडंसं तूप, नंतर थोडं थोडं तूप सोडायचं त्याच्यावरती.
तर आपण उलटे करून घेतले सगळे,
हे बघ,
त्यावर तूप सोडायचं आहे आपल्याला थोडं थोडं.
आणि यावरती पुन्हा दोन मिनटं ठेवून द्यायची.
ओके, तर याच्यावर दोन मिनटं परत तुम्ही ठेवून द्या, झाकण ठेवून द्यायचं दोन मिनटासाठी. तर मित्रांनो, तर झालं का मम्मी तयार?
आपले आप्पे तयार झाले का आपण चेक करून बघूया.
आप्पे आपले लगभग तयार झाले.
हो, तयार झालेले ताई.
तर शेप पण आला आहे, परफेक्ट शेप नाही आला पण चांगल्यापैकी शेप आला आहे आप्यांना.
हां, ठीक आहे, छान आलंय.
ते एकदा हे करून बघ,
ठीक आहे,
ते कसं कळन आपल्याला की तयार झाले म्हणून, सांगते का तू?
हे काय आपल्याला कळतं ना, हे वरून कलर आला, एकदम कलर त्याचा चेंज झाला, त्यावरून आपल्याला कळतं आप्पे
सांग बरं कसं होतं.
आपल्या आप्यांचा कलर एकदम चेंज झालेला आहे. त्या कलरवरून कळतं बा आपले आप्पे तयार झालेले आहेत.
तुम्ही बघू शकता.
चला मित्रांनो, आपले आप्पे इथे तयार झालेले आहेत.
कलर चेंज झाला आहे. तर मित्रांनो आपले आप्पे तयार झाले आणि आप्पे आपण काढून घेतोय खाण्यासाठी. तर जास्त काही अवघड नाही आहे, सोपं आहे आप्पे बनवणं.
तुम्ही याच्याबरोबर खाऊ शकता,
तर असेच आप्पे तुम्ही घरगुती बनवू शकता तुमच्या मम्मीची हेल्प घेऊन.
खोबऱ्या चटणीबरोबर, खोबऱ्या चटणीबरोबर खाऊ शकता.
तर तुम्ही याला खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता आणि सॉससोबत पण खाऊ शकता आणि दहीसोबत पण खाऊ शकता.
सॉस
ॲट लास्ट तुमची इच्छा, तुमची आवड. तर मम्मीना खूप सा भारी आप्पे बनवले. तर तुम्ही जर आप्पे बनवलं आवडत असेल तुम्हाला, आमची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा.
एकदम स्वादिष्ट.